इकडे तिकडे हलत नाहीत माझे पाय. तुम्ही किती माझ्यावरती हल्ले करा. मला मारण्याचे प्रयत्न झाले, माझ्या बदनाम्या करण्याच्या मोहिमा राबवल्या. मी त्यांना पुरून उरणारा माणूस आहे आणि उरलेलो आहे.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसह महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीची बाजू भक्कमपणे मांडणारे संजय राऊत वेगळ्याच कारणानं चर्चेत आलेत. उद्धव ठाकरेंचे खास शिलेदार असलेल्या संजय राऊत यांनी मातोश्रीवर मारहाण झाल्याचा दावा सोशल मीडियावर काहींनी केल्यानं खळबळ उडाली आहे. एक्सवर एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये एक व्यक्ती संजय राऊतांना मातोश्रीवर मारहाण झाल्याचा दावा करताना दिसतोय. एन एम एफ नावाच्या चॅनेलचा हा व्हिडिओ असल्याचं दिसतंय. एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी म्हणजे बुधवारी मातोश्रीवर महापालिका निवडणुकांच्या रणनीतीसाठी बैठक झाली. या बैठकीत संजय राऊतांच्या वक्तव्यांचा पक्षाला फटका बसत असल्याची स्पष्ट भूमिका काही नेत्यांनी मांडली. यानंतर राऊत आणि या नेत्यांमध्ये जोरदार वाद झाला आणि अखेर हाणामारी झाली. उद्धव ठाकरेंसमोर राऊतांना मारहाण तर झालीच, पण नंतर त्यांना बराच वेळ एका खोलीत कोंडून ठेवल्याचा दावा एन एम एफ न्यूजनं केलाय. पण या वृत्तावर संजय राऊतांनी काय दावा केला आहे ते पहा.
सोशल मीडियावर एक बातमी आपल्या संदर्भात व्हायरल होती.
काय हो?
प्रेसने सुद्धा काल ती छापली की आपला अ, काही कार्यकर्त्यांसोबत मातोश्रीवर वाद झाला.
कुठली फ्री प्रेस? कधी? कधी? तारीख काय?
सव्वीस सव्वीस तारखेला असं सांगितलं जातं की
सव्वीस काय? मला कुठे पाठवलं? एक तारखेला काहीतरी झालं. मी तर गेले मी गेल्या काही दिवसापासून मुंबईच्या बाहेर आज आलेलो आहे.
सव्वीस डिसेंबरला.
आणि अशा कोणत्याही बैठका मातोश्रीवरती होत नाहीत, झालेल्या नाहीत. उद्धव ठाकरे काही लोकांना वन टू वन भेटतायत, बरं का. वा आर एस एसचा जो I T sale आहे त्याला काय कामधंदा सध्या उरलेला नाही भाजपचा, मैं बात कर रहा हूं. त्यांना महाराष्ट्रात जे काय सध्या चाललेलं आहे अंधारयुग, त्याच्यावरच लक्ष विचलित करायचं आहे. हे वाल्मिकी कराड प्रकरण असेल, धनंजय मुंडे प्रकरण असेल, हा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण असेल, मग हे या सगळ्या टोळ्या पेड पैसेवाल्या पैशांच्या जीवावर कामाला लावतात. आणि मग कधी शिवसेनेविषयी बोला, मग कधी याच्याविषयी बोला, कधी संजय राऊतांविषयी बोला. मी त्यांना पुरून उरणारा माणूस आहे आणि उरलेलो आहे. त्यांच्या छाताडावर पाय देऊनच मी पुढे जाणार आहे सगळ्यांच्या. मी त्यांना भीती आहे, माझे पाय मजबूत आहे, जमिनीवर आहेत शिवसैनिक म्हणून. इकडे तिकडे हलत नाहीत माझे पाय. तुम्ही किती माझ्यावरती हल्ले करा, तुम्ही मला तुरुंगात टाकून झालं, मला मारण्याचे प्रयत्न झाले, माझ्या बदनाम्या करण्याच्या मोहिमा राबवल्या. आता नवीन जर राबवणार असाल तर आनंद जरूर घ्या. मी आणि उद्धव ठाकरे आम्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहोत.
याच वृत्तावर अंबादास दानवे यांनीही भूमिका मांडली आहे.
मी आधी सांगितलं, संजय राऊत शिवसेनेचे, संजय राऊत साहेब हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते. शिवसेनेमध्ये नेत्यांचा एक एवढा पक्षप्रमुखानंतर मान हा नेत्यांचा असतो आणि तो मान संजय राऊतांना आम्ही सगळे शिवसैनिक देत असतो आणि देणार. त्यामुळे अशी काही बातमी आली असेल तर ती चुकीची.
संजय राऊतांसारख्या शिवसेनेचा स्टार नेत्याला अशा पद्धतीनं टार्गेट का केलं जातंय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आता यावर खुद्द उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे काय भूमिका मांडतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.